आपण मिरज तालुक्यातल्या नावरसवाडी या गावामध्ये आलेले आहेत. या गावाला ग्रामपंचायत आहे नांद्रे.
नांद्रे.
नांद्रे ग्रामपंचायतीच्या अंडर असणारे या गावामध्ये असंख्य संख्येनं महिला आणि पुरुष लोक एकत्र आलेले आहेत आणि रोज एक नवीन विषयाकडं त्यांनी समस्या मांडणार आहेत. तर आपण या गावचे नागरिक आहेत. दादा, आपलं नाव काय?
विकास सदाशिव चव्हाण.
आपली काय समस्या आहे म्हणून एवढे लोक एकत्र आलेत गावचे?
आपला एक हा नवीन प- मंजूर झालेला गटारीचा विषय आहे.
बर.
अं, सुरुवातीला आमच्या जन्मापासूनच्या अगोदरची ही गटर आहे. जवळजवळ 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 सत्तर ऐंशी वर्षाच्या आधीचीच गटर आहे ही जुनी.
अच्छा, हा. ही गटर आहे, अतिशय चांगली आहे, छान आहे.
हा, हेच नैसर्गिक नाला आहे आधीचा, त्यावर नंतर बांधकाम झालेली गटर आहे ही.
हा हा हा.
त्याच्यानंतर गरज नसताना केवळ एक एक साधारण एका घरासाठी त्याचा त्रास होत असताना न रस्त्याच्या मार्गाने हे नवीन गटारीचं बांधकाम करण्याचा घाट प्रशासनाने घातलेला आहे.
हा. बर, मग हे जे आता हा जो रोड आहे, या रोडला काय तुम्हाला गटर करायला काय प्रॉब्लेम वाटतोय?
हां हां. ह्यातला ह्यातला एक तर मेन म्हणजे वाहतूक इथून जाते. मोठी शेतीची वाहतूक आहे, ऊस वाहतूक आहे, अवजड वाहतूक आहे.
वाहतूक, हा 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 हा
सगळ्या मेन मेन रोड असल्यामुळे सगळी वाहतूक ही शेतीमालाची वाहतूक इथून इथून जाते, या रोडनं जाते.
या रोडनं जाणार आहे.
तसेच पिण्याच्या पाण्याची मेन लाईन इथून आहे, इथूनच आहे.
बर, इथूनच आहे. हा
पिण्याच्या पाण्याची मेन लाईन इथूनच आहे आणि रस्ता हा खूप अरुंद आहे.
हा
भविष्यात जर गटर झाली,
म्हणजे एकंदरीत आपण हे हा नाला कुठं जा कुठं चाललाय आपण दाखवत चला, मला जरा बघूया कुठंपर्यंत चाललेला आहे.
हां, हा इथंपर्यंत हा पूर्ण रस्त्याच्या बाजूने
हा, मग आता हा ओपन ठेवणार आहेत का पाईपलाईन घालणार आहेत का बांधीव करणार आहेत, काय त्यांचं नियोजन काय?
बांधीव कर बांधीव करणार बांधीव करणार आहेत असं समजतंय.
बांधीव करणार आहेत.
हा,
जरा बघूया आपण पुढं की या ठिकाणी एवढ्या गावातले असंख्य संख्येनं लोक उप उपस्थित आहेत आणि या लोकांचा या याला विरोध आहे.
विरोध आहे.
एवढा मोठा विरोध असताना सुद्धा हे करण्याचा घाट घातलेला आहे.
हा, घातलेला आहे.
महिला वर्ग, तुम्हाला मी विचारतो, हा गटरीचा मार्ग तुम्हाला मान्य नाही, म्हणजे करायचं नाही असं तुमचं मत आहे? अच्छा, म्हणजे या ठिकाणी असणं परत खाली जाणार आहे.
हम्म.
तर विचार करा, एवढ्या संख्येने लोक उभारलेले आहेत आणि या गावातली लोक एवढ्या मोठ्या संख्येने आलेले आहेत, त्यांचा विरोध आहे आणि या गावकऱ्यांचा विरोध असताना हा नाला करणं हा चुकीचा आहे. दुसरी गोष्ट, यांनी टेक्निकल पद्धत जी योग्य सांगितली की या रोडवरून जर ऊस वाहतूक होत असेल, वीस वीस टनाचे ट्रेलर ह्यातून ठिकाणी जात असतील तर हा नाला टिकणार का? आणि हा जर नाला याच्यावर स्लॅब टाकला तर या नाल्यातली घाण परत भविष्यात निघणार का? आणि नाही निघाली तर जे नॅचरल पद्धतीने पाणी जात होतं ते पाणी जायचं बंद झालं तर ते पाणी या गावालाच त्रासदायक होणार आहे. या सगळ्याच गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे आणि माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून हे काम झालेलं आहे असं या नागरिकांचं मत आहे. मी आदरणीय दादांना पण विनंती करतो की दादा, या गावच्या लोकांनी तुम्हाला निवडून दिले, या गावच्या लोकांची जी काय म्हणणं आहे, एवढ्या असंख्य संख्येनं एकत्रित आलेले आहेत लोक, यांचं म्हणणं तुम्ही ऐकून घ्यावं. त्यांनी तुम्हाला विनंती अर्ज पण केलेला आहे, त्या विनंती अर्जाचा पण विचार व्हावा. आणि मी जिल्हा परिषद प्रशासनाला, पीडब्ल्यू डीला पण सांगतो की आज लाखो रुपये खर्च या ठिकाणी नागरिकांना नको असताना केला जात आहे.
ज्या ठिकाणी जनतेचा पैसा वापरायला पाहिजे त्या ठिकाणी खरं वास्तव वापरणं गरजेचं असताना आपण ते चुकीच्या ठिकाणी वापरतात. मी पुन्हा एकदा या नागरिकांच्या वतीनं विनंती करतो आणि या महिलांच्या वतीनं, महिला वर्गात एकदा मोठ्यानं सांगा, हा नाला व्हायला पाहिजे की नको? पुरुष मंडळी सांगा, हा नाला व्हायला पाहिजे की नको? एवढ्या मोठ्या प्रमाणात याला विरोध असताना तो करण्याचा घाट घालू नये. आणि मी रोज एक नवीन विषयाच्या वतीनं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हा नाला थांबवा, अन्यथा आम्हाला कायदेशीर मार्गाने जाऊन हा नाला थांबवावा लागेल. जनतेचा पैसा मातीत घालू नका अशीच आपल्याला विनंती आहे आणि ती आपण विनंती मान्य कराल अशी अपेक्षा धरतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दुसरं.